Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Maratha समाजाबद्दल अंतर्गत फूट पाडण्याचं काम हे कोणी कर करू नये. अशा प्रकारच्या वक्तव्यातून मराठा समाजामधले अंतर्गत संबंध जे आहेत ते खराब करण्याचं काम जर होत असेल तर ते बरोबर नाही आहे. असं ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. राज्यातल्या जबाबदार नेत्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करून जाती जातीमध्ये, समाजामध्ये, विशेषतः मराठा समाजाबद्दल अंतर्गत फूट पाडण्याचं काम हे कोणी कर करू नये. सर्व मराठा समाज हा एक एकत्र आहे, एकोपा आहे आणि कुठलाही वादविवाद मराठा समाज कधी राहिलेला नाही आहे. अशा प्रकारच्या वक्तव्यातून मराठा समाजामधले अंतर्गत संबंध जे आहेत ते खराब करण्याचं काम जर होत असेल तर ते बरोबर नाही आहे आणि जबाबदार लोकांनी काळजी घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा, एकोपा कायम राहिला पाहिजे. निवडणूक आज आहे, उद्या संपून जाईल, पण जी दरी निर्माण होते या सगळ्या निमित्ताने तेही वर्षानुवर्ष तशीच राहते. आणि म्हणून मराठा समाज असो किंवा अन्य कुठलाही समाज असो, त्यामध्ये अंतर्गत फूट पडण्याचं काम कोणी करू नये अशी माझी विनंती आहे.